अच्छा, एक खाली येऊ तिकडे, चप्पल काढून येतो.
हम्म. नाही, असू दे.
अच्छा, ह्याच्यावर तुम्ही लाकडाच्या ह्याच्यावर बनवता अशी.
होय.
किती वर्ष आली तुम्हाला इकडे?
इथे आता चार वर्ष आली.
चार वर्ष झाले. आणि काय काय तुम्ही तयार करता इथे कणकवली? हे कणकवलीचा एरिया काय आहे?
होय, कणकवली.
कणकवलीला काय, या एरियाला काय म्हणता तुम्ही आता तिकडे आहे तुमचं हे हॉटेल?
हे स्वयंभू मंदिर.
हा, शंक शंकराचं स्वयंभू मंदिर इकडे आणि पुढे फलारी बाबांचं मंदिर आहे.
हम्म. मंदिर आहे.
बरोबर. आपलं नाव काय साहेब?
अनंत चंद्रकांत बाई.
अच्छा अच्छा अच्छा. आणि हे तुम्ही काय काय तयार करता इकडे?
vada pav, बटाटा भजी.
अच्छा, दोन दोन हे
दोन.
vada pav आणि
बटाटा भजी.
बटाटा भजी.
ते भजी भजी खायची काय?
बटाट्याची भजी आहे.
हो, काढून देणार.
अच्छा, काढूनच देता म्हणजे जे असेल गरमागरम काढून देता.
हां, लगेच. हां, गरम गरम काढून.
बरोबर बरोबर.
दोन वडे द्या, एक भजी द्या.
हम्म.
एक प्लेट भजी द्या. अच्छा, हे तुमचं आता तुम्ही हे केलेलं आहे. गरम झालं असेल आता एकदम.
हम्म.
अरे, ते तडका मारला का? <laughs> डायरेक्ट गरमागरम एकदम ताजी ताजी भजी, बटाट्याची भजी. सावकाश सावकाश. अरे, टायमिंग कसं, तुम्ही किती वाजता येता सकाळी?
सकाळी आठ वाजता.
अच्छा, आठ ते मग दुपारी एकला बंद करता आणि दु मग संध्याकाळी चारला,
आठ ते दुपारी एक वाजता बंद करतो. संध्याकाळी चार ते रात्री नऊ साडेनऊ.
नऊ साडेनऊ पर्यंत असतात. अच्छा, इथे पुढे गावं आहेत का इकडे पुढे अजून कणकवली?
पुढे आहे ना नागवे, करंजा, हरकुळ, फोंडा.
अच्छा, या बाजूला हा रस्ता जातो इकडे पुढे. अच्छा, आणि या इकडे मंदिराकडे जातो, या इथे मंदिराकडे जातो समोर समोर.
हां, बाजार.
अच्छा, पीठ आणि तुम्ही तयार करून ठेवलेलं आहे.
हम्म.
वडे मस्त आहे की. हे वेगळंच पहिल्यांदाच बघितलं ना असं एकदम राऊंड केलेलं आहे आणि एकदम परफेक्ट शेपचं. मग तुम्ही इकडे एकटंच सांभाळता?
ना, आणि घरातले असतात.
घरातले असतात तुम्ही? अच्छा. आणि जसे येतील तसं तुम्ही गरमागरम करून देता.
हां, तेवढंच तेवढंच चालू.
बरोबर आहे, बरोबर. नाही तर थंड काय हे नाही.
हो, नाही.
अरे अरे गरम गरम आला सुगंध आला तुमच्या वड्यांचा सुगंध आला. मस्त झाले गरम गरम वडे तयार.
हम्म.
मस्त. लाकडाच्या तर चव वेगळी लागत असेल गॅसपेक्षा, ही लाकडाची चांगली चव लागते.
होय होय होय.
मस्त एकदम फुगलेत वडे, बटाटे वडे. आणि आता ही बटाट्याची वड भजी.
भजी,
कांदा भजी ठेवत नाही तुम्ही?
कांदा भजी ऑर्डर असली तर करून देतो.
अच्छा, ऑर्डर असले तर करता तुम्ही.
हां, म्हणजे पाच सहा प्लेटची ऑर्डर असली तर बनवून देतो.
अच्छा.
होय.
आता हे बटाट्याची भजी मस्त आहे की. तेल एकदम गरम गरम झालेलं एकदम मस्त आहे की. तेल गरम झालं एकदम पटापट टाकल्या टाकल्याच ग. <laughs> हा खालून असं आहे. <laughs> मुलं इथे जवळ शाळा आहे जवळपास.
हो, आता आहे त्यात बाबांच्या मठाकडे.
अच्छा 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 मठाकडे, अच्छा तिथून आलेत. अच्छा अच्छा. भजी एकदम रेडी, कुरकुरीत, मस्त आहे. बटाट्याची भजी आणि वडे, बटाटे वडे.
बसूया.
हा चला, ही अशी चूल केलेली आहे.
या.
नाही बस बस एकाच्यात बस, एकाच्यात बस आहे.
हे काय त्याचं चटणी द्या.
एकच.
हां, एकाची चटणी बस झाली. मस्त. ही ओली चटणी, खोबऱ्याची चटणी,
होय होय. हम्म.
मस्त. म्हणजे पाव आणि आणि चटणी, खोबऱ्याची चटणी. या सुरू करा.
हो या या.
मस्त vada pav गरम गरम आणि भजी. धन्यवाद धन्यवाद.
चार ना.
चला साखळकर साहेब, बटाट्याची भजी <laughs> गरम गरम एकदम <laughs> कणकवलीत.
भजी खाताय गरम गरम.
अहो मस्त आहे, गरम गरम बटाट्याची भजी.
हा हा.
हम्म. मस्त आहे, गरम आहे. हा,
मिरची खाणार?
छान आहे.
चालू आहे ना.
बट इकडे तर पाव वेगळा असतो ना,
हम्म.
वडा मोठा आहे आणि पाव साईज हे आहे.
हम्म.
हम्म.
चांगलं आहे ना? ते यांच्या गावातली मग गावातली भाजी मस्त असते.
मस्त आहे घरगुती आणि एकदम मस्त. ती भाजी आहे ना आतमधली, खरंच छान आहे.
हम्म.
ए वन, मस्त सुंदर.
हम्म.
आता साखळकर साहेब वडापाव होत आहेत ट्राय करून, एकदम मस्त आहे.
मिरची मिरची सकट.
मिरची सकट, आहा <laughs> लई भारी. <laughs> तिखट आहे मिरची. वडापावची हे मस्त आहे, टेस्ट कशी आहे? चांगली आहे ना, घरगुती आणि मस्त आहे. त्याच्यात लसूण सगळं आहे त्याच्यात मिक्स आहे, एकदम मस्त आहे की सुंदर.
मिरची पण बरी आहे.
तिखट आहे पण तिखट आहे ना. धन्यवाद साखळकर साहेब, नमस्कार, धन्यवाद. मिरची टाकली ना,
होय होय.
मस्त फ्राय झाली एकदम.
हम्म.
वडापावर मिरची मिरची खायला जरा बरं वाटतं, मस्त वाटतं खायला.
होय.
हो, गरम असणार ते, सावकाश. मग सवय झाली असणार ते. <laughs> हा हा.
चुलीवरची बकरी.
श्री देव स्वयंभू टी स्टॉल, चुलीवरचा वडा, श्री अनंत बैत बाईत. कणकवलीला कधी आलात या बाजूला सोय स्वयंभू मंदिरकडे
कणकवलीला सुटायला आहेत ना
तर इकडे जरूर भेट द्या, चविष्ट एकदम. आणि बाईत साहेब आहेत इकडे,
अण्णा महाराजांकडे बाईक म्हणून आहेत.
हम्म.
हे इथले ओनर आहेत. धन्यवाद साहेब, धन्यवाद.